VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आबांना तुम्ही कशा शुभेच्छा द्याल?
आबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि येत्या निवडणुकीमध्ये त्यांनी जास्तीत जास्त मतांनी विजयी व्हावा ही आमची इच्छा आहे.
आपलं नाव सांगा का?
मी भारत मारवाडी सर, पंडित नेहरू स्टेडियम.
आपण जसे तिकडे विद्यार्थी तयार केलेले आहेत क्रिकेटर, तसे राजकारणात करण्याचा आनंद आहे का?
हो, आहे आहे आहे, नक्की.
नमस्कार, मी समीर धर्माधिकारी. खरं तर या प्रभागामध्ये अनेक वर्ष राहत आहे आणि आबांशी संबंध फार जुने आहेत. एक मैत्रीचं नातं आहे आबांशी. आबा कुठलंही क्षेत्र असू द्या, राजकीय क्षेत्र असू द्या, सामाजिक क्षेत्र असू द्या, या क्षेत्रामध्ये कधीही मागे बघितलं नाही आबांनी. आबांनी भरपूर काम केलेलं आहे. या कामाची दखलही सरकारने घेतलेली आहे, पुढेही घेत राहील. आज आबाच्या वाढदिवसानिमित्त भरपूर शुभेच्छा देतो आणि आबाच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो. मला असं वाटतं की यापुढे आबाकडे एक मोठी जबाबदारी पुण्यातली येईल असे संकेत मिळायला हवेत आणि ते मिळतील आणि मिळायला सुरुवात झाली असेल. सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या आशीर्वादामुळे, कृपेमुळे आज आबांनी केवळ यशच प्राप्त केलेलं आहे, परंतु एक चांगला कार्यकर्ता म्हणून आबांनी त्याची ओळख ठेवलेली आहे. आबांनी कधीही काय म्हणायचं त्याला की कार्यकर्ता म्हणूनच आजपर्यंत सगळ्या लोकांमध्ये वापरला आहे. कधी नगरसेवक नाही, सरचिटणीस नाही, स्वतःला एका कुटुंबासारखं प्रत्येकाला महत्व दिलेलं आहे.
आपलं नाव आणि सोसायटीचं नाव सांगा.
मी माझं नाव आधीच सांगितलं, Sameer Dharmadhikari, Madhusudan park cooperative housing society, Bibwewadi. आणि आबा आमचा मित्र म्हणूनच आजपर्यंत आबाकडे बघत आलेलो आहोत. धन्यवाद.
आज राजेंद्र आबा शिळीमकर यांचा वाढदिवस आहे, 12 जानेवारी आहे. त्याबद्दल आपले त्यांच्याशी घनिष्ठ संबंध आलेले असतील 10-15 वर्षामध्ये, त्याबद्दल आपण काय सांगाल?
राजेंद्र आबा शिळीमकर आमच्या भागातील ऍक्टिव्ह नगरसेवक, आमच्या सोसायटीचे गेले 6 वर्षांचे संबंध आहेत. सोसायटीच्या लहान लहान अडचणींचं निवारण करण्यामध्ये त्यांचा कायम पुढाकार असतो. अतिशय जिव्हाळ्याने आणि प्रेमाने ते आमच्याबरोबर इथं मिक्सअप होऊन आमच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी हिरिरीने भाग घेतात आणि आम्हाला नेहमी मदत करतात. असे धडाडीचे नगरसेवक या भागात मिळाले हे आमचं भाग्य आहे आणि त्यांना आम्ही आज त्यांच्या पुढच्या दीर्घायुष्यासाठी आम्ही विश करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांना त्यांच्या पुढे चांगलं आयुष्य मिळावं, पुढचं त्यांच्या प्रगती होत राहावं आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना इथून पुढे मोठमोठ्या पोस्टवर घुसवण्याचा मान मिळावा अशी आमची मनापासून सगळ्यांची इच्छा आहे.
आपल्या सोसायटीचं नाव सांगा.
गंगा सोसायटी, मी चेअरमन विजय शाह.
आपण काय सांगाल?
काय नाही, आबांचं आम्हाला म्हणजे गंगा ईशान्य सोसायटीचा सेक्रेटरी म्हणून मी काम बघतो. आम्हाला इतक्या आतापर्यंत अडचणी आल्या, पण सगळ्यात आबांनी एक फॅमिली मेंबर प्रमाणे आम्हाला मदत केली. म्हणजे कॉर्पोरेशनच्या असतील, इतर गोष्टी असतील किंवा मठाच्या बाबतीत पण आम्हाला जो काही सपोर्ट मिळतो तो आबांचा एक मोठा सपोर्ट मिळतो आम्हाला. आणि आबांना त्यांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा, प्लस त्यांच्या सगळ्या राजकीय जीवनासाठी त्यांना पूर्ण आमच्या भरपूर गंगा ईशान्य सोसायटीकडनं शुभेच्छा आहेत. आणि त्यांना पंकज देशमुख आणि त्यांना आम्हाला लवकरात लवकर पुण्याचा महापौर म्हणून बघायचंय, ही इच्छा आहे.
नाव सांगा. आपण काय सांगाल सर?
हा, मी बसवराज जीवणे, सदस्य आणि गंगा ईशान्याचा योगा अध्यक्ष. प्रथम मी आबा साहेबांना मी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं अत्यंत मोठं कर्तृत्व या भागामध्ये असल्यामुळे इतकी सर्व जनता उपस्थित आहे. आणि यापुढेही आदरणीय पंकजराव देशमुख म्हणल्यासारखं आबा आम्हाला लवकरात लवकर या पुण्याचे महापौर म्हणून बघायला मिळावं हे आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीमागे राहतील.
घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. तसेच कार्यकर्त्यांना या ठिकाणी व्यवस्थित व्यवस्था होईल याची काळजी घ्यायची.
आज आमचे लाडके नगरसेवक, कार्यक्षम नगरसेवक अनेक वर्ष गोरगरिबांसाठी झटत असतात. अहोरात्री अंध, अपंग, मतिमंद या विद्यार्थ्यांना, लोकांना या वार्डामध्ये ते मदत करत असतात. आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमिक सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्हाला अनेक वर्ष आबा त्या संस्थेला मदत करत असतात. त्यामुळं आम्ही Republican Party of India Athawale गट पुणे शहराचा मी उपाध्यक्ष या नात्याने आबाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मंगल हो, सुखी हो, कल्याण हो. पौर्णिमेचा चंद्र जसा कलेकलेने वाढतो तसं आबांच्या अनेक इच्छा अपेक्षा पूर्ण होतील हीच बुद्धचरणी प्रार्थना करतो आणि शंकर भगवानच्या इथं प्रार्थना होतो. या ठिकाणी थांबतो.
आपण काय द्या?
माननीय राजेंद्र आबा शिळीमकर नगरसेवक हे कायम वाढदिवस म्हणजे वाढदिवस करत असताना लोकांची सेवा करत असतात. सेवा करत असताना म्हणजे जी महिला आहे तिच्या घरी मुलगी आहे त्या मुलीच्या लग्नामध्ये भांड्यांचा सेट देतात आणि शुभेच्छा देतात आणि मदत करतात कायम आणि लोकांच्या पाठीशी कायम उभे राहतात.
कुठे गेला विलास
त्यामुळं त्यांना वाढदिवसासाठी ही जनता सगळी आज बघितलं तर सगळी जनता या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. एवढं बोलून मी थांबतो आणि त्यांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. धन्यवाद. आमचे या
हे विलास पाटोळे मातंग आघाडी शहर अध्यक्ष हे शहर.
आपलं नाव आपलं नाव सांगा आणि कशा शुभेच्छा आपण आबांना द्याल.
मी विलास भाऊ पाटोळे, RPI Matang आघाडी पुणे शहर यांच्या वतीने आबा राजेंद्र आबा शिळीमकर यांना सर्व शहराच्या वतीने आणि आमच्या RPI Matang आघाडीच्या वतीने आबांना भरभरून शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसही मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मातंग आघाडीच्या RPI Matang आघाडीच्या वतीने पवार आबासाहेबांना शुभेच्छा देते वाढदिवसाच्या. खूप खूप धन्यवाद.
आबांचा सत्कार.
आबांचा आज वाढदिवस आहे, आबांना कशा
हडपसर परिवारातील सर्व सदस्य.
विजय बगाडे, मी
सन्माननीय अभिषेक देशमुख यांचं
या ठिकाणी आबांना पिता माधू या ठिकाणी अभिजित तुपे यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
माझी मिसेस मनीषा विजय बगाडे ही उपाध्यक्ष आहेत आपल्या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये. आम्ही ज्या ज्या वेळेस आबांकडे जातो, म्हणजे आबा शिळीमकरांकडे, त्यावेळेस आबा आम्हाला प्रत्येक बाबतीमध्ये आम्हाला सल्ला देतात, आमच्या अडचणी सोडवत असतात. जसं आमच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, औद्योगिक, शैक्षणिक सर्व बाबतीमधले जे काही प्रश्न असतील विविध आणि चांगल्या पद्धतीने सोडवण्याचं काम आबा करत असतात.
या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस संघटनेकडून
आपण त्याचं ते आपण बघतोय, आज झोपडपट्टीतला माणूस असो किंवा सोसायटीतला माणूस असो, पण आबांचं म्हणणं की आबा आपल्या घरच्यासारखे वाटतात.
सदस्य अध्यक्ष जयश्री संजय घाटे यांचे या ठिकाणी शुभागमन.
म्हणून आज आमच्या विजय बगाडे परिवाराच्या तर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे, आमच्या संविधान साम्राज्य न्यूजच्या तर्फे मी आबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व आबांनी असंच आम्हाला कामासाठी आम्हाला उत्तेजित करावं, प्रेरणा द्यावी, यासाठी मी आबांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
या ठिकाणी सतीशजी बोलते यांचं आगमन झालंय, मित्र परिवाराच्या सहर्ष स्वागत. अभिषेक राऊत यांचं आगमन झालंय, मित्र परिवाराचं हार्दिक स्वागत. सन्माननीय रणजितजी जमदाडे यांचं आगमन झालंय, मित्र परिवाराकडून हार्दिक स्वागत.
राजेंद्र आबा हे कायमच लोकप्रिय असे नगरसेवक म्हणून ओळख आहे.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते श्री राजू परदेशी यांचं या ठिकाणी शुभागमन झाले.
या बिबवेवाडीमध्ये प्रचंड लोकसमुदायामध्ये ते कायम वावरतात.
आबांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरता सामाजिक कार्यकर्त्या श्री राजू परदेशी या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे या ठिकाणी शुभागमन, सरसे असं स्वागत.
छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला ते न्याय देतात. अशा राजेंद्र आबा शिळीमकर यांचा आज वाढदिवस असल्या कारणाने आज तुम्ही समोर बघताय की प्रचंड जनसमुदाय जमलेला आहे आणि कायम सहकार्याच्या भूमिकेमध्ये आबा असतात, त्यामुळे त्यांना अनेक अनेक शुभेच्छा मी त्यांना वाढदिवसानिमित्त देतो.
या ठिकाणी ओनली फ्रेंड्स ग्रुप्स गुलटेकडी सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित राहिले.
बापू, आपण कशा शुभेच्छा द्याल?
आबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता त्या सर्व कार्यकर्त्यांचं सरसे असं स्वागत.
लाडके नेते आबा राजेंद्र आबा शिळीमकर कायमच आमच्या पाठीशी उभे असतात. मेन म्हणजे माझे वडील आणि चुलते गेल्यानंतर सुद्धा भक्कमपणे ते माझ्या पाठीशी कायमच उभे आहेत आणि त्यांना वाढदिवसाच्या आमच्या मार्केटच्या वतीने, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने खूप खूप मनापासून शुभेच्छा. महाराजांची आज त्यांच्या हाताने एवढी देवभक्ती होत आहे, त्याच्यामुळे ते सगळं पाहूनच फार आनंद वाटतो माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना.
श्रीधर निलय संस्था बिबेवाडी येथील सर्व सभासद या ठिकाणी आबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहिले, त्यांचं हार्दिक तसेच अखिल बिबेवाडी गावठाण या ठिकाणी सर्व सभासद उपस्थित राहिले, त्यांचंही हार्दिक असं स्वागत.
आबांचं असंच कार्य चालू राहावं ही प्रार्थना आणि पुन्हा एकदा आबांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
माझं नाव प्रकाश मोहिते, वास्तुकल्प सोसायटी.
आज आबांचा वाढदिवस आहे.
प्राध्यापक वैभव शिळीमकर यांचे या ठिकाणी.
स्वागत आहे.
आणि आमचे तर लाडके नगरसेवक आहेत.
भोर तालुक्यातील पुरंदवडे गावचे युवा नेतृत्व
एक 10 वर्ष झाले आमच्या वॉर्डमध्ये जी काही कामं ते नगरसेवक आबा शिळीमकर यांनीच केलेली आणि फार म्हणजे कार्य सुधारलं.
शुभमजी पासलकर यांचं या ठिकाणी शुभागमन. आबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता शुभम पासलकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मी सोसायटी वास्तुकल्प सोसायटीत राहतो. आमच्या वास्तुकल्प सोसायटीतील कुठलीही कामं, सगळीच कामं आबाच्या थ्रूच झालेली आहेत. आत्तापर्यंत म्हणजे सांगायची गरज पडली नाही कामाची. ते आबा स्वतः येऊन सोसायटीतली जी काही कामं आहेत ते विचारून स्वतः करून घेतलेली आहेत.
तुषारजी बांबरे यांचे या ठिकाणी स्वागत आहे. सुंदर अशी कमळाची माळा त्यांनी आबांसाठी घेऊन आलेले आहेत.
हा वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा.
या ठिकाणी आबांना
आबा शिळीमकर यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला आम्ही संभाजीनगरमधील सर्व सामाजिक कार्यकर्ते म्हणून सगळे आलेलो आहेत आणि आमच्या वाढदिवसाला त्यांच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमचं नाव सांगा.
मी अजित मारणे.
या ठिकाणी शिवपूरचे खेड शिवपूरचे सुशांत कोंडे सामाजिक कार्यकर्ते आबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहिले, त्यांचंही हार्दिक असं स्वागत. खेड शिवपूरचे देशमुख कोंडे सुशांत कोंडे या ठिकाणी आबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता उपस्थित राहिले, त्यांचंही हार्दिक असं स्वागत. हार्दिक असं स्वागत.
आबा, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त हा जो काय माहोल आम्ही सगळा बघतोय त्याबद्दल नागरिकांप्रती आपण काय बोलाल?
गेल्या अनेक वर्षापासून आमचा राजमाता जिजाऊंचा आणि स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस असतो, त्यांची जयंती असते. माझं असं नशीब समजतो की त्यांच्याच जन्मदिवस दिनादिवशी माझाही जन्मदिवस असल्यामुळं अतिशय आनंदामध्ये या परिसरातील सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, सर्व सोसायटी आणि वस्त्यांमधील सर्व कार्यकर्ते, मित्रबंधू सर्वजण अतिशय उत्साहानं मला शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी येत असतात. मी श्री सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळाच्या वतीनं, या परिसराच्या पुणे महानगरपालिकेच्या वतीनं, मी सर्वांचं, आमच्या शिळीमकर परिवाराच्या वतीनं मी सर्व येणाऱ्या सर्व माझ्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्व माझ्या मित्रपरिवार असतील, सगळे या परिसरातील नागरिक असतील, ज्येष्ठ असतील, यांचं मी आभार मानतो की असेच दरवर्षी आपण शुभेच्छा देतात आणि आपल्या आशीर्वादानं माझी राजकीय वाटचाली सामाजिक कार्याची अशी चालू आहे. आपला कायम आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा अशा मी सर्वांना आवाहन करून शुभेच्छा देतो.
आपण काय नवीन संकल्प सोडला या वाढदिवसाच्या निमित्त?
खरं तर दरवर्षी जसं मी लहानाचं मला कळायला लागलं, मी लहानपणापासून मला सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं अनेक उपक्रम म्हणजे हॉस्पिटल असेल, मोफत औषध उपचार असतील, नेत्र तपासणी असेल, आरोग्य शिबिर असतील, काही माझ्या बहिणींच्या मुलींचं लग्न असेल तर मी झाल म्हणून भांड्याचा संसार देत असतो. असं अनेक वर्षापासून माझा 20 रुपयात पोटभर जेवणाचा उपक्रम आहे. असे अनेक सामाजिक उपक्रम मी राबवत असतो. मी वाढदिवसच असल्यावर कार्यक्रम करतो असं नाही. माझा शंकर महाराज सेवा मंडळाच्या वतीनं मी सद्गुरू शंकर महाराजांची समाधी पालखी सोहळाही अतिशय मोठ्या प्रमाणात आमचा होतो. कीर्तन महोत्सव होतो, मोठ्या प्रमाणात आरोग्य शिबिर होतं, रक्तदान शिबिर असतात. अशा पद्धतीचं अन्नकोट आमचा दर महिन्याला अष्टमीला अन्नदान असतं आणि रोज पोटभर जेवण 20 रुपयात आम्ही देतो. असे अनेक उपक्रम माझ्या माध्यमातून आम्ही करत असतो. या सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळाच्या वतीनं असे अनेक उपक्रम आम्ही करत असतो.
नागरिकांचं म्हणणं आहे, ह्या टायमाला तुम्ही महापौर होऊन या म्हणून कसं त्याचं.
राजकारणात काम करत असताना अनेक वेळा संधी येतात, संधी जातात, परंतु निष्ठावंत कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी आज ना उद्या नक्कीच संधी देते आणि ती मला देईल याची आशा आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.